बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पुन्हा एक बातमी चोऱ्यांसंदर्भातली. येवल्यात मोटरसायकल चोरट्यांनी पुन्हा आपले डोके वर काढले असून येवल्यातील एका मोटरसायकल चोरीचा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून भुरट्या चोर वाढल्या असून मोटरसायकल चोरीच्या घटना देखील वारंवार होत आहे. दिनांक 5 ऑगस्ट पहाटेच्या सुमारास क्रीडा संकुल येवला समोरील गुरुमाऊली बिल्डिंग परिसरात राहणारे रोहन वाखारे यांच्या मालकीची लाल रंगाची ॲक्टिवा स्कूटी ही दोघा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असून सदरचा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. या संदर्भात येवला शहर पोलिसात तक्रार देण्यात आली असून पोलीस आता CCTVच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.